आजार म्हटलं की त्याचं निदान होऊन योग्य तो उपचार रुग्णांना मिळावा यासाठी रुग्णांना मोठ्या शहरात जाऊन रक्त तपासणी करावी लागू नये. आपल्याच कोपरगावात हे निदान होऊन रुग्णांना योग्य तो उपचार मिळावा हीच भावना लक्षात घेऊन सन 1997 मध्ये Dr Sandeep murumkar यांच्या संकल्पनेतून कोपरगाव शहरामध्ये 23 जानेवारी रोजी वृंदावन पॅथॉलॉजी लॅबोरेटरीची स्थापना करण्यात आली होती आणि आज त्याच वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेस अँड pathological laboratory ला 28 वर्ष पूर्ण झाली असून कोपरगाव तालुक्यासह इतर जिल्ह्यातही रुग्णसेवा देण्याचं काम वृंदावन मार्फत केलं जात आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकमात्र सर्व अत्याधुनिक सुविधायुक्त आणि हायटेक pathological laboratory म्हणून वृंदावननं आपली ओळख निर्माण केली आहे. जिल्ह्यात ज्या ठिकाणी साधी मेडिकल सुविधा उपलब्ध होत नाही अशा ठिकाणी देखील वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिस मार्फत सेवा पुरवली जाते. रुग्णांच्या सेवेसाठी तत्पर आणि 24 तास सेवा देण्याचं काम वृंदावन मार्फत केलं जात आहे.
सर, 28 वर्ष पूर्ण झालेले आहे आपला, काय सांगाल सर तुम्ही?
28 वर्ष पूर्ण झाल्या म्हणजे 23 जानेवारी 1997ला आपण वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेसची कोपरगाव येथे स्थापना केली आणि त्यावेळेस उद्देश असाच होता माझा की ज्या एरियामध्ये ॲक्च्युली MD पॅथॉलॉजिस्टच्या सर्व्हिसेसची गरज आहे अशा एरियामध्ये आपण रुग्णसेवा करावी, जेणेकरून रुग्णांना आणि बाकी क्लिनिशियन्स, डॉक्टर्स, पेशंट्स वगैरे सगळ्यांना त्याचं महत्त्व, आपल्या महत्त्वाच्या सर्व्हिसेस त्यांना देऊन आपलं जे काही सेवाभाव जो आहे आणि त्याच्यातनं अर्थातच अर्थार्जन हा एक त्याच्यामधलं एक माध्यम असतंच, पण ती भावना ठेवून आम्ही ही वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेसची सेवा चालू केलेली आहे.
सर, कसा प्रवास होता तुमचा, म्हणजे सुरुवातीपासून तर तरी आतापर्यंतचा, काय सांगाल सर?
प्रवास म्हणजे असा होता की सुरुवातीला आपण इथे ज्यावेळेस सर्व्हिसेस चालू केल्या तर त्यावेळेस पॅथॉलॉजी ह्या क्षेत्राबद्दल अवेअरनेस नव्हता. म्हणजे जर समजा तुम्ही रुटीन हिमोग्लोबिन TLC आणि DLC एवढंच त्याचं CBCचं महत्त्व होतं, पण आपण नवीन ज्यावेळेस इन्स्ट्रुमेंट्स आणि त्याच्या मागचा MD पॅथॉलॉजिस्टचा PBS बघण्याचा अनुभव आणि त्याच्यामधनं साथीच्या रोगाचं निदान, म्हणजे सुरुवातीला आपल्या एरियामध्ये फाल्सिपॅरम मलेरिया, मलेरिया याचे पेशंट्स जास्त होते, मग तसं कालांतराने नंतर डेंग्यूचे पेशंट्स वाढायला लागले आणि त्यामुळं हे 6 part differential haematology analyser, fully automated biochemistry analyser, immunoassay म्हणजे जे सॅम्पल्स ट्युमर मार्कर्स म्हणजे कॅन्सर संबंधित निदान असेल, थायरॉइड फंक्शन टेस्ट असतील, ह्या ज्या काही स्पेशल टेस्ट असतील इन्फर्टिलिटीच्या रिलेटेड, म्हणजे ज्यांना गर्भधारणा होत नाही तर अशा प्रकारच्या रुग्णांमध्ये सिमेन अनालिसिस, IUI आणि त्याच्यासाठी सिमेन डोनर प्रिपरेशन वगैरे ह्या सर्व सुविधा आपण वृंदावन डायग्नोस्टिक सर्व्हिसेसमध्ये दिल्या आणि ग्रामीण भागामध्ये अत्याधुनिक सुविधा देण्याचा काटोकाट प्रयत्न आपण केलेला आहे त्या माध्यमातून.
सर, कोणकोणत्या सर्व्हिस तुम्ही रुग्णांसाठी आता अपडेट केल्या आहेत, यापूर्वी देत आहात?
तर मी या ठिकाणी एक गोष्ट सांगू इच्छितो की हिस्टोपॅथॉलॉजी, सायटॉलॉजी म्हणजे त्याच्यामध्ये पॅप्समियर म्हणजे सर्वायकल सायटॉलॉजी म्हणजे त्याच्यामध्ये गर्भाशयाच्या पिशवीच्या तोंडाचं निदान म्हणजे त्याच्या कॅन्सरचं निदान ज्याला कार्सिनोमा सर्विक्स म्हणतात. त्याच्यानंतर फ्लुइड सायटॉलॉजी म्हणजे विविध प्रकारच्या अवयवांमध्ये ज्यावेळेस पाणी साचतं म्हणजे प्लुरल फ्लुइड असो, पेरिटोनियल फ्लुइड असो, त्याच्यामधनं ट्युबरक्युलोसिसचं निदान, कॅन्सरचं निदान, त्या व्यतिरिक्त हिस्टोपॅथॉलॉजीच्या सर्व्हिसेस म्हणजे ज्यावेळेस रुग्णाची कुठेतरी रुग्णाला गाठ येते किंवा शरीरामध्ये कोणत्या कॅन्सरचा वगैरे प्रादुर्भाव असतो तिथली बायोप्सीची तपासणी वगैरे आपण वृंदावन डायग्नोस्टिकमध्ये करतो. आणि त्या व्यतिरिक्त FNAC आणि बोन मॅरो ही आपली स्पेशालिटी सर्व्हिसेस आहेत.
सर, जसं वृंदावन जसं तुळशीला समजलं जातं त्याच पद्धतीने जशी जशी तुळस वाढत जाते तर आपल्या शाखाही आपल्या काही वाढलेल्या आहेत असं आम्हाला कळतंय. <laughs> किती शाखा असतील सर?
आपल्या शाखा अशा काय एका रात्रीतून वाढलेल्या नाही आहेत. सुरुवातीला काय होतं की ह्या एरियामध्ये पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस नसल्या कारणाने MD पॅथॉलॉजीच्या आपण आपला आजूबाजूचा एरिया जो आहे 50-100 किलोमीटरचा, नंतर तो 150 किलोमीटरपर्यंत वाढत गेला. तर नगर, नाशिक आणि संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये आपण सुरुवातीला सॅम्पल कलेक्शनसाठी सर्व्हिसेस प्रोव्हाइड करत होतो. कालांतराने अशी गरज निर्माण झाली की तिथल्या रुग्णांना तिथेच रिपोर्ट्सची फॅसिलिटी जर अवेलेबल झाली, रुटीन रिपोर्ट्सची आणि स्पेशालिटी रिपोर्ट्सची मेन सेंटरमधनं आपल्या कोपरगावमधून, तर आम्ही तशा माध्यमातून मग सेंटर्सची निर्मिती झालेली आहे. आणि या 3 जिल्ह्यामध्ये आपले सेंटर्स आहेत. संभाजीनगरमध्ये आपले दोन मोठ्या लॅब्स आहेत आणि नाशिकमध्ये आपले 2 मोठ्या लॅब्स आहेत. त्या व्यतिरिक्त प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आपण सर्व्हिसेस देतो आहोत.
अच्छा सर, कसं वाटतं आज 28 वर्ष पूर्ण झाले सर तुमच्या या पूर्ण प्रवासाबद्दल?
28 वर्ष पूर्ण झाले. हा प्रवास एकदम म्हणजे तसं बघायला गेलं तर माझ्या आणि वृंदावनच्या परिवारासाठी हा एक म्हणजे खडतर काळ म्हणता येणार नाही, पण एक आमच्यासाठी आम्ही तो आल्हाददायक प्रवास असा निर्माण केलेला आहे आणि असंच मी समजतो. आणि यामध्ये doctor सौ अर्चना मुरुमकर आणि माझे आई वडील आणि त्या व्यतिरिक्त लॅबचा संपूर्ण स्टाफ जो आहे, जो सुरुवातीपासून आत्तापर्यंत माझ्याबरोबर ती कार्यरत आहे, तर त्या सर्वांचं ह्याच्यामध्ये योगदान आहे नक्कीच.
रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा म्हणून वृंदावन नेहमीच गोरगरीब रुग्णांना सेवा देण्याचं काम अविरत सुरूच ठेवणार असून त्यांच्या या कामाला माझं गाव चॅनलकडून सदिच्छा आणि शुभेच्छा. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.